अंगणवाडी व अंगणवाडीतील आहारांबाबत आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. शिरूर तालुक्यातील बोराडेमळा येथील अंगणवाडीतून टीव्ही, गॅस सिलेंडर, गोडतेल, सेगडी, कुकर, इतर किराणा वस्तूंची चोरी झाल्याची घटना घडली आहे. शिरूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करत आहेत. अंगणवाडीतील चिमुकल्यांच्या आहारासाठी असलेल्या साहित्यांवर चोरांनी डल्ला मारल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. शिरूर पोलीस स्टेशन येथे रोहिणी अशोक बोराडे वय अठ्ठेचाळीस, राहणार बोराडेमळा, रामलिंग यांनी तक्रार दिली आहे. तर अंगणवाडी बोराडेमळा येथे अठरा जून रोजी दुपारी दोन ते एकोणावीस जून रोजी सकाळी साडेआठच्या दरम्यान अज्ञात चोरट्याने अंगणवाडीचे कुलूप तोडत L C D T V, gas cylinder, गोडतेल, सेगडी कुकर, इतर किराणा वस्तूंची चोरी केली आहे. एकूण चौदा हजार तीनशे रुपये किमतीच्या मुद्देमाल चोरत किराणा वस्तूची नासधूस करून नुकसानही या अज्ञात चोरट्याने केले आहे. दरम्यान सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुजवंटे यांचे मार्गदर्शनाखालील पोलीस नाईक अशोक शिंदे करत आहेत.